महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे एक प्रभावशाली नेते मानले जातात. त्यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी पक्षाने अनेक निवडणुकांमध्ये चांगली कामगिरी सुद्धा केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जयंत पाटील म्हणजेच शरद पवारांचं विश्वासू आणि पश्चिम महाराष्ट्रातील मोठं प्रस्थ. मध्ये काही महिन्यापूर्वी जयंत पाटील आणि महायुतीसोबतच्या जटिल चर्चांनी बराच जोर धरला होता, पण आतापर्यंत तरी तसं काही झालेलं नाहीये. शिवाय जयंत पाटलांना डॅमेज करण्याचा प्रयत्न भाजपच्या नेत्यांकडून वारंवार केला गेल्याचं आपण पाहिलंय. पण आता येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं जयंत पाटलांच्या राजकारणाला पूर्णविराम देण्यासाठी आणि त्यांचं राजकारण संपवण्यासाठीच भाजपनं पद्धतशीर प्लॅनिंग केलंय असं देखील चित्र सध्या दिसतंय. भाजपनं नेमकं काय प्लॅन आखलाय, अशा चर्चांमागचं कारण काय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू असताना भाजपने संघटनात्मक पातळीवर मोठे बदल घडवून आणलेत. नुकत्याच जाहीर झालेल्या मंडळ अध्यक्ष निवडण्यात आणि जिल्हा स्तरावरील शहरी व ग्रामीण अध्यक्षांच्या नियुक्त्या यावर भाजपने आगामी निवडणुकींसाठी फोकस ऑन ग्राउंड मोडमध्ये गेल्याचं स्पष्ट दिसतंय. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्याच्या ग्रामीण अध्यक्षपदी सम्राट महाडिक या तरुण चेहऱ्याची नियुक्ती विशेष लक्षणीय ठरत आहे. भाजपने सम्राट महाडिक यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. हे पाऊल वरकरणी संघटन बळकट करण्यासाठी असलं तरी यामागे मोठं राजकीय समीकरण असल्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगते. आणि हे थेट समीकरण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष व सांगली जिल्ह्यातील प्रभावशाली नेते jayant patil यांच्याशी जोडलं जात आहे. खरं तर सांगली जिल्ह्यात गेली अनेक वर्ष भाजपला स्वतः प्रस्थ उभं करण्यास jayant patil हे अडचणीचा विषय ठरत आलेत, कारण ग्रामीण भागात त्यांची पकड फार मजबूत आहे. त्यांचा समर्थक वर्ग आणि प्रभावी संघटनात्मक चर्चा ही भाजपसाठी सातत्याने डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये jayant पाटील यांना अडचणीत आणण्यासाठी भाजपकडून जिल्हा पातळीवर मजबूत संघटन उभं करण्याचा स्पष्ट प्रयत्न सुरू दिसतोय असं बोललं देखील जाते. सम्राट महाडिक यांची निवड म्हणजे युवा आणि लोकल या दोन्ही कार्ड्सचा वापर करून पाटलांच्या प्रभावाला जोड देण्याचा डाव आहे असं स्पष्टपणे जाणवतं. महाडिक हे तरुण असून स्थानिक पातळीवर त्यांचा जनसंपर्क उत्तम आहे. यामुळे भाजपला गावागावात पोहोचण्यास आणि नवीन कार्यकर्ते जोडण्यास मदत होऊ शकते. राज्यभरात अठ्ठावन्न जिल्ह्यांमध्ये अशा नियुक्त्या भाजपनं केल्या आहेत. ही नेमणूक प्रक्रिया केवळ संघटनात्मक फेरबदल नसून प्रत्येक ठिकाणी स्थानिक राजकीय समीकरण लक्षात घेऊन भूमिका घेतली गेल्याचं दिसतंय. यामागील उद्दिष्ट स्पष्ट आहेत काय, तर स्थानिक पातळीवर प्रभावी नेत्यांना आव्हान देणं आणि भाजपची मुळे खोलवर रुजवणं. सांगलीमध्ये भाजपनं ग्रामीण भागासाठी वेगवेगळ्या जिल्हाध्यक्षांची नेमणूक करून स्पष्ट संदेश दिलाय की येत्या निवडणुकांमध्ये पक्ष स्थानिक नेतृत्वांवर अवलंबून आहे आणि पारंपरिक सत्ताधाऱ्यांना थेट टक्कर देण्याचा प्रयत्न करणार आहे.
एकूणच काय तर भाजपनं जयंत पाटील यांच्या प्रभावाला तोड देण्यासाठी भाजपनं आता थेट कट्टर विरोधक सम्राट महाडिक यांना मैदानात उतरवलंय. जिल्हा भाजपच्या ग्रामीण अध्यक्षपदी महाडिक यांची निवड हा केवळ संघटनात्मक निर्णय नाही, तर यामागे स्पष्ट राजकीय संदेश लपलेला आहे. जयंत पाटलांना त्यांच्या गडात अडवलं जावं, ते जिल्हाबाहेर सक्रिय होऊ नयेत यासाठी ही नियुक्ती अतिशय डावपेचाने करण्यात आल्याचं मानलं जातंय. मात्र जयंत पाटलांसारखा दिग्गज नेत्याला रोखणं हे कोणत्याही नवख्या नेतृत्वासाठी मोठं आव्हानच आहे. ही गोष्ट पण डावलून चालणार नाही. सम्राट महाडिक हे तरुण, उत्साही आणि भाजपच्या विश्वासार्ह नेतृत्वापैकी एक असले तरी यांच्यासमोर अनेक कसोट्या असणार आहेत. सर्वप्रथम त्यांना जुने आणि नवीन कार्यकर्ते यांच्यात समन्वय साधावा लागेल. भाजपच्या आतल्या गटबाजीवर मात करून एक भक्कम संघ उभा करणं ही त्यांच्या समोरची पहिली परीक्षा असेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाडिक यांच्यासमोर भाजप पक्षाचं नेतृत्व खालपासून उभारणं हे प्रमुख उद्दिष्ट असेल. फक्त सोशल मीडियावरती सक्रिय राहून किंवा राजकीय स्टंट करून जयंत पाटलांसारख्या अनुभवी नेत्याशी स्पर्धा करता येणार नाही. गावोगावी भाजपचा विचार पोहोचवणं, कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करणं आणि संघटनेचं बळ वाढवणं या सर्व पातळ्यांवर काम करणं हाच त्यांचा यशाचा खरा मार्ग ठरेल. भाजपने संपूर्ण राज्यात जिल्हा पातळीवर नवे अध्यक्ष नेमून ग्रासरूट पातळीवर पक्ष मजबूत करण्याचा निर्धार दर्शवलाय. सांगलीतील महाडिक यांची निवड देखील याच धोरणाचा भाग आहे. या निमित्ताने भाजपने जयंत पाटील यांना थेट त्यांच्या मतदारसंघात अडचणी आणण्याची रणनीती आखलंय असंही बोललं जाते. सम्राट महाडिक यांच्यासाठी आगामी काळ कसोटीचा असणार आहे. त्यांच्या नेतृत्व गुणाची खरी परीक्षा आता सुरू होणार आहे. जयंत पाटील यांना शह देणं सहज शक्य नाही, पण भाजपचा पूर्ण पाठिंबा आणि स्थानिक जनतेत विश्वास निर्माण करण्यास ते यशस्वी झाले तर सांगलीच्या राजकीय नकाशावर एक नवं समीकरण उदयास येऊ शकतं, हे नक्की. बाकी यावर तुम्हाला काय वाटतंय? सांगलीत भाजपला जयंत पाटील यांचं राजकारण संपवण्यात खरंच यश येईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.